नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मान्सूनपूर्व पावसाने लातूरलाच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राला एक मोठा तडाखा दिलेला आहे. या मान्सूनपूर्व पावसाच्या तडाख्यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास सगळेच जिल्हे, सगळेच शहरे याचा त्यांना मोठा तडाखा बसलेला आहे. मात्र एक मोठी बातमी लातूर शहरामधून समोर येते, ती म्हणजे महाराणा प्रतापनगर आणि म्हाडा कॉलनी या परिसरामध्ये सखल भागात जी घरं आहेत त्या घरामध्ये अगदी आतपर्यंत पाणी गेलेलं आहे. नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश सुरू आहे आणि नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये हवालदिल झालेले आहेत. महाराणा प्रतापनगर येथील सरपंच असतील, ग्रामसेवक किंवा लातूर जिल्ह्याचे विद्यमान आमदार, लोकप्रतिनिधी या सर्वांना नागरिक साकडं घालतायत. पाहूया काय आहे बातमी.
आतमध्ये पाणी आहे. महाराणा प्रताप नगर मध्ये ही अशी अवस्था आहे. बघा, आमच्या घरात सगळं पाणी शिरलंय, सगळं धान्य पण भिजलंय. तेल, मीठ, मिरचू, गव्हाचं फार सगळं भिजून गेले. बघा, ही आमची अवस्था आहे. का इकडं पाणी बघा, सगळ्या घरामध्ये पाणी. इकडं काढा.
इकडे समोर कॅमेरा.
हे बघा साहेब, आमच्या घरामध्ये अशी अवस्था आहे. कोणी असेल वाली तर आमचा इकडे येऊन बघा आमची काय अवस्था आहे. सगळं ग्रामपंचायतला, ग्रामसेवकांना, सगळ्यांना विनंती आहे, आमच्या घरामध्ये अशी अवस्था, काहीतरी दयामाया दाखवा, कोणीतरी गरीबाचा वाली व्हा.
तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात सखल भागामध्ये पाणी साचले, आपण ते पाहिलंय आणि समाजातील त्या ठिकाणी ज्या त्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक आक्रोश आहे, लोक हवालदिल झालेले आहेत. मान्सूनपूर्व पावसामुळं हे हाल झालेत. तर आता पावसाळा तोंडावर आलाय आणि येणाऱ्या काळात 4-5 महिने पावसाचे त्यांना काढायचे आहेत आणि याच्यानंतर आता जी परिस्थिती आपण पाहतोय त्यापेक्षा अधिक वाईट परिस्थिती त्या भागातील लोकांची होऊ शकते. त्यामुळे संवेदनशील पद्धतीने हा प्रश्न हाताळून लोकप्रशासनातील अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीकडं त्यांचं लक्ष वेधावं, हा सुद्धा या बातमीमागचा उद्देश आहे. लोकांचा आक्रोश तर सुरूच आहे, तर पाहूयात येणाऱ्या काळामध्ये प्रशासन या लोकांना कशा पद्धतीने मदत करते आणि समाज म्हणून आपण या हतबल लोकांकडं कशा पद्धतीने त्यांच्याकडे पाहतोय आणि त्यांना एक रिलीफ मिळावा आणि त्यांची या संकटामधून मुक्तता व्हावी म्हणून आपण काय पावले उचलणार आहोत ते सुद्धा एक महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.